मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण आपल्या बिझनेस आयडियाची जी काही सिरीज सुरू केली आहे तिच्यातला हा दुसरा व्हिडिओ, म्हणजे दुसरी नवीन BusinessIdea मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. आजची BusinessIdea आहे DarkStore. आता ही संकल्पना काय आहे आणि नव्या युगातल्या या संकल्पनेच्या माध्यमातून आपण आपला उद्योग-व्यवसाय कसा सुरू करू शकतो, त्याच पद्धतीने याचे फायदे काय आहेत आणि हे सुरू करण्याचे टप्पे काय आहेत, या सगळ्या गोष्टींविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे ज्यांना कोणालाही या संकल्पनेमध्ये रस असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुमच्यासाठी ही एक व्यवसायाची नवीन संधी असू शकते. तर मग चला सुरू करूयात. मित्रांनो, तुम्ही DarkStore या संकल्पनेविषयी कदाचित ऐकलं नसेल. ही संकल्पना तशी नवीन आहे. काही नुकतेच स्टार्टअप यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊन आपले व्हॅल्युएशन त्यांनी कोट्यवधी रुपयांपर्यंत नेले आहे. ते कोणते आहेत ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघू. सुरुवातीला ही संकल्पना काय आहे ते सगळ्यात आधी आपण समजून घेऊयात. DarkStore म्हणजे एक असं वेअरहाऊस किंवा एक असं गोडाऊन जे फक्त ऑनलाईन डिलिव्हरी करण्यासाठी कामकाज करतं. म्हणजे एक तुमच्या नजरेसमोर एक संकल्पना आला की एक असं गोडाऊन आहे, एक असं वेअरहाऊस आहे, त्या ठिकाणी सगळ्या प्रकारचे जे काही प्रॉडक्ट रेंज आपण ठरवलेली आहे त्या प्रकारचे प्रॉडक्ट्स हे वेगवेगळ्या शेल्फमध्ये, वेगवेगळ्या रॅक्समध्ये रचलेले आहे. त्या ठिकाणी कोणतेही ग्राहक असं प्रत्यक्ष वस्तू खरेदी करण्याकरता येणार नाहीत. त्यामुळे आपल्याला तिथे वेगवेगळे चांगले लाईट्स लावणं, चांगल्या लोकेशनवर ते DarkStore सुरू करणं या सगळ्या गोष्टींची गरज नाहीये. अगदी कमी खर्चामध्ये शहराच्या एका कोपऱ्याच्या भागामध्ये सुद्धा आपण हे DarkStore सुरू करू शकतो. या ठिकाणी जे आपले ग्राहक आहे ते ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ऑर्डर्स पोहोचवतील आणि ती ऑर्डर डिलिव्हर करण्याचं काम आपण काही डिलिव्हर पार्टनर्सच्या माध्यमातून आपल्या ग्राहकांपर्यंत ते ऑर्डर पोहोचवण्याचं काम करत असतो. म्हणजे ही झाली डार्क स्टोअरची संकल्पना. हे मॉडेल सध्या काही Ecommerce कंपन्या आणि ग्रोसरी डिलिव्हरीसाठीचे जे काही ॲप्स आहेत ते सध्या खूप मोठ्या प्रमाणावर वापरत आहेत. आपण सुद्धा हा व्यवसाय सुरू करू शकतो. यासाठी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करण्याची गरज नाहीये. मोठं असं भव्य दिव्य दुकान टाकायची गरज नाहीये. अगदी शहराच्या एका कोपऱ्याच्या भागामध्ये एक आपलं फक्त वेअरहाऊस उघडून पर्यंत आपण ऑनलाईन आणि डिजिटल ॲडव्हर्टाइजमेंटच्या माध्यमातून पोहोचून त्यांना आपल्याकडून वस्तू खरेदी करण्यासाठी ऑर्डर करायला जर आपण भाग पाडलं तर आपण हा व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. पण हे सुरू करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या प्रॉडक्टची एक सेगमेंट फायनल करावं लागेल. म्हणजे जसं की ग्रोसरी म्हणजे किराणा माल, आपल्या घरामध्ये जे काही दैनंदिन वस्तू लागतात याच्या संदर्भात तुम्ही तुमच्याकडे मालाची साठवणूक करून ठेवली आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून तुमच्या ग्राहकांनी तुमच्याकडे ऑर्डर केली तर त्या ऑर्डर्सचं तात्काळ पॅकिंग करून कमी वेळेमध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला या डार्क स्टोअरच्या माध्यमातून करावं लागेल. यामध्ये आपण किराणा मालासोबत काही कपड्यांचं सुद्धा बिझनेस सुरू करू शकतो किंवा काही इलेक्ट्रॉनिक आयटम आहेत यांची सुद्धा आपण विक्री या ऑनलाईन डार्क स्टोअरच्या माध्यमातून करू शकतो. सध्या तुम्ही बघितलं असेल की लोकांना दुकानावर जाऊन खरेदी करण्यापेक्षा ऑनलाईन मागवणं हे सोयीस्कर वाटू लागलेलं आहे. त्यामध्ये गावात जाणं, तिथे एखादं दुकान शोधणं, त्याची विश्वासार्हता बघणं, त्याच पद्धतीने तिथे पार्किंगच्या अडचणी, तिथे गर्दी असेल, सेल्समन आपल्याला ती वस्तू दाखवेन, आपल्याला विक्री करेल, या सगळ्या गोष्टीमध्ये बराच वेळ जातो. त्यामुळे आता लोकं ऑनलाईन खरेदीकडे त्यांचा कल मोठ्या प्रमाणावर वाढवत आहेत. अशा वेळी DarkStore ही संकल्पना त्या लोकांना ऑनलाईन खरेदीची एक सुविधा उपलब्ध करून देते आणि आपल्याला सुद्धा एक चांगला नवीन व्यवसायासाठीची संकल्पना देऊन जाते, ज्याच्या माध्यमातून आपला व्यवसाय आपण चांगल्या पद्धतीने सुरू करू शकतो आणि लोकांना सुद्धा ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत त्या त्यांच्यापर्यंत घर बसल्या होम डिलिव्हरी किंवा डायरेक्ट टू कस्टमर या स्वरूपामध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचवता येऊ शकतात. यात ग्राहकांचीही सोय होते आणि आपल्याला देखील एक नवीन व्यवसायाची चांगली संकल्पना मिळते. आता हे DarkStore सुरू करण्याचे फायदे काय आहेत ते आपण समजून घेऊयात. यातला पहिला फायदा म्हणजे कमी खर्च. जर तुम्हाला एखादं दुकान सुरू करायचं असलं तर त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित शहराच्या मध्यभागी जिथे लोक तुमच्याकडे खरेदी करायला येऊ शकतील अशी जागा आवश्यक आहे. ती जागा खरेदी करण्यासाठीची खूप खूप मोठी किंमत तुम्हाला द्यावी लागते किंवा जर तुम्ही जागा भाड्याने घ्यायचं ठरवलं त्याचं भाडंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर तुम्हाला द्यावं लागतं आणि तुमचा तो खूप मोठा खर्च असतो. अशा वेळी तुम्हाला DarkStore सुरू करण्यासाठी तेवढ्या मोठ्या लोकेशनवर जागा घेण्याची गरज नाहीये. तुम्ही अगदी शहराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा जिथून तुम्हाला मालाची सहज डिलिव्हरी होईल अशा शहरातल्या अशा ठिकाणी तुम्ही तुमचं वेअरहाऊस सुरू केलं तर तुम्हाला सहज पद्धतीने आपला व्यवसाय सुरू करता येईल. त्यासाठी जास्त खर्च करण्याची गरज नाहीये. डार्क स्टोअरचा पुढचा फायदा म्हणजे जलद डिलिव्हरी. ग्राहकांना सुद्धा अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये त्यांना आवश्यक असलेल्या वस्तू त्यांच्या हातात मिळतात, त्यामुळे त्यांचंही काम सोयीस्कर होतं. त्याच पद्धतीने DarkStore मॅनेजमेंटसाठी खूप चांगल्या पद्धतीने इन्व्हेंटरी मॅनेजमेंटची सॉफ्टवेअर्स आहेत, ज्यामध्ये तुमची अगदी ऑर्डर आल्यापासून त्या मालाची डिलिव्हरी होईपर्यंत या सगळ्या गोष्टी ट्रॅक करणं सहज शक्य होतं. त्यासाठी ओडू किंवा झोहो यासारखे सॉफ्टवेअर्स प्लॅटफॉर्म्स तुम्हाला मदत करतात. ते अगदी कमी खर्चामध्ये किंवा काही ठिकाणी अगदी फुकट तुम्ही तुमचा ऑनलाईन स्टोअर तयार करू शकतात. यामध्ये तुम्हाला डिजिटल ट्रॅकिंग करणं सहज पद्धतीने सोयीस्कर होतं. तुमच्या ऑर्डर्सचं पेमेंट कलेक्ट करणं वगैरे या सगळ्या गोष्टी सहज सहज पद्धतीने शक्य होतात. आणि एका ठिकाणी तुमचं DarkStore व्यवस्थित पद्धतीने चालायला लागल्यानंतर तुम्हाला याची रिप्लिकेशन इतर ठिकाणी सुद्धा करता येऊ शकतं. म्हणजे या व्यवसायामध्ये स्केलेबिलिटी आहे. हा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणावर वाढू शकतो. आता पुढचा विषय की हा DarkStore सुरू कसा करायचा, तर यासाठी सगळ्यात आधी तुम्ही तुमची प्रॉडक्ट रेंज ठरवा. म्हणजे तुम्हाला कपड्यांमध्ये व्यवसाय सुरू करायचा आहे की तुम्हाला ग्रोसरी म्हणजे किराणा मालामध्ये तुम्हाला तुमचा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा तुम्ही अगदी भाजीपाला वगैरे सुद्धा या डार्क स्टोअरच्या माध्यमातून विक्री करू शकता. तुमचं सेगमेंट तुम्ही ठरवा. काही इलेक्ट्रॉनिक आयटम्स तुम्हाला विक्री करायचे असतील तर त्याचं सेगमेंट तुम्ही ठरवा किंवा तुम्ही कॉम्बिनेशनने सुद्धा तुम्ही या DarkStore सुरू करू शकता किंवा तुम्ही दोन वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॉडक्टच्या कॉम्बिनेशनने सुद्धा तुमचा DarkStore सुरू करू शकतात. माझं तुम्हाला रिकमेंडेशन असेल सुरुवातीला कमी खर्चामध्ये कमी प्रॉडक्ट रेंजमध्ये तुम्ही तुमचं DarkStore सुरू करा, जेणेकरून त्यात तुम्हाला थोडं थोडं यश मिळायला लागल्यानंतर हळूहळू तुमची प्रॉडक्ट रेंज वाढवा किंवा तुम्ही मल्टिपल प्रॉडक्ट रेंजमध्ये सुद्धा भविष्यात जाऊ शकतात. DarkStore सुरू कर महत्त्वाची गोष्ट आवश्यक म्हणजे तुमचं लोकेशन. तुमचं वेअर हाऊस शहराच्या अशा ठिकाणी असलं पाहिजे की जिथून सगळ्या ठिकाणी डिलिव्हरी करणं हे सोयीस्कर होईल. DarkStore सुरू करण्यासाठी पुढची महत्त्वाची गोष्ट ती सगळ्यात आवश्यक आहे, ती म्हणजे वेगवेगळी कागदपत्रांची पूर्तता करणं. त्यामध्ये तुम्हाला शॉप ॲक्ट घ्यावं लागेल, उद्यम रजिस्ट्रेशन घ्यावं लागेल, जी एस टीचं नोंदणी घ्यावी लागेल. जर तुम्ही किराणा माल किंवा फूड व्हेजिटेबल यामध्ये काही काम करणार असाल तर तुम्हाला फूड लायसन्ससुद्धा घ्यावं लागेल. या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करणं हे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा वेअरहाऊसचा सेटअप उभारायचा आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रॅक्स, इन्व्हेंटरी मॅनेजमेंटचे सॉफ्टवेअर, कम्प्युटर्स, पॅकिंगसाठी असणाऱ्या वस्तू या सगळ्या गोष्टींची तुम्हाला आवश्यकता आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला तुमचे प्रॉडक्ट जर तुम्ही स्वतः डिलिव्हरी करणार असाल तर त्यासाठीची डिलिव्हरीची यंत्रणा उभी करणं, त्यासाठी काही दोन तीन व्यक्ती कर्मचारी तुम्हाला हायर करायचे असतील किंवा कोणासोबत टायअप करायचं असेल तर ती यंत्रणा उभी करणं हे आवश्यक आहे. या डिलिव्हरीसाठी तुम्हाला पार्टनर्स निवडताना काही पर्याय उपलब्ध आहेत. त्यामध्ये डन्झो हा खूप चांगल्या पद्धतीने पर्याय उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने स्विगी जेनी हा सुद्धा तुम्हाला डिलिव्हरी पार्टनर म्हणून मदत करू शकतो. त्याच पद्धतीने केंद्र सरकारचं सुरू केलेला प्लॅटफॉर्म ओ एन डी सी यावर सुद्धा काही डिलिव्हरी पार्टनर्स अवेलेबल आहेत, तुम्ही त्यांची सुद्धा मदत घेऊ शकता. DarkStore सुरू करण्यासाठी आवश्यक पुढचा मुद्दा म्हणजे इन्व्हेंटरी मॅनेजमेंटसाठी आवश्यक असणारी सॉफ्टवेअर्स. मग त्यासाठी कॉम्प्युटर्स, सॉफ्टवेअर्स, त्याची यंत्रणा किंवा तुम्हाला ऑनलाईन जर एखादा स्टोअर तयार करायचा असेल तर तुम्ही ते स्टोअर ओडू किंवा झोहो यासारख्या प्लॅटफॉर्मवर तयार करू शकतात. तिथून तुम्ही ऑर्डर घेऊ शकतात, पेमेंट कलेक्ट करू शकतात, तुमची इन्व्हेंटरी या प्लॅटफॉर्मवर सुद्धा मेंटेन करू शकतात. यासाठी तुम्हाला त्याची खूप चांगली मदत होईल. आणि पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डिजिटल मार्केटिंग. साहजिकच तुम्ही DarkStore सुरू केलेला आहे, हे तुमच्या ग्राहकांपर्यंत त्याची माहिती व्हावी यासाठी तुम्ही डिजिटल मार्केटिंग किंवा पारंपरिक मार्केटिंग याची मदत घेऊ शकतात. तुमच्या ग्राहकांपर्यंत तुमच्या वस्तू काय आहेत हे पोहोचवणं आवश्यक आहे आणि ते पोहोचवल्यानंतर ऑनलाईन ऑर्डर्स कलेक्ट केल्यानंतर तुमच्या ग्राहकांना तुम्ही तत्परतेने डिलिव्हरी केल्यास तुमचा व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने उभा राहू शकतो. आता DarkStore या व्यवसायामध्ये यशस्वी होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर त्यासाठी आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या प्रॉडक्टची गुणवत्ता ही चांगल्या पद्धतीने ठेवली पाहिजे. आपले प्रॉडक्ट्स चांगल्या गुणवत्तेचे असले पाहिजे, जेणेकरून ग्राहकांना आवश्यक असलेलं ते समाधान मिळेल, त्यांच्या आवश्यक त्या सगळ्या गरजा पूर्ण होतील. पुढचा मुद्दा म्हणजे जलद गतीने आपली डिलिव्हरी झाली पाहिजे. जे ग्राहकाने आज ऑर्डर केली आणि दुसऱ्या दिवशी माल पोहोचेल असं चालायला नको, तर ज्या त्याच दिवशी अगदी कमीत कमी वेळेमध्ये त्यांच्यापर्यंत त्या मालाचा पुरवठा होणं हे आवश्यक आहे. या व्यवसायात तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर डेटा ॲनालिसिस करणं हे तुम्हाला जमलं पाहिजे. म्हणजे हे नियमितपणे चालतात, त्या प्रॉडक्टचा साठा जास्त करून ठेवावा लागेल. कुठल्या प्रॉडक्ट्समध्ये आपल्याला नफा जास्त आहे, त्याची विक्री चांगल्या पद्धतीने होते, हा सगळा डेटा तुम्हाला ॲनालाइज करणं जमलं पाहिजे आणि त्यानुसार योग्य ते निर्णय घेऊन आपल्याकडे योग्य इन्व्हेंटरी ठेवता आली पाहिजे, योग्य मालाची विक्री करता आली पाहिजे. त्याच पद्धतीने तुमच्या ग्राहकांच्या जे काही अडचणी असतील, त्यांच्याबद्दल खराब प्रॉडक्ट पोचले असेल, तर अशा वेळी कस्टमर केअरची सुद्धा सुविधा तुम्ही ठेवा, त्यांच्या अडचणी सोडवा, त्यातून तुमचा ग्राहक तुमच्याकडे पुन्हा पुन्हा खरेदी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बदल स्वीकारा. भविष्यामध्ये सुद्धा या व्यवसायामध्ये काही नवीन नवीन ट्रेंड्स येऊ शकतात. ते ट्रेंड्स जर तुम्ही स्वीकारलेत तर बाजारामध्ये तुम्ही सगळ्यात पुढे राहून तुम नेहमी टिकवू शकता आणि तो वाढवू सुद्धा शकता. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये कोणी कोणी व्यवसाय यशस्वी झालेले आहेत. Zepto ने पूर्ण भारतामध्ये आणि इतर ठिकाणी सुद्धा आपले DarkStore सुरू केलेले आहेत. DarkStore हे प्रॉफिटेबल आहेत, चांगल्या पद्धतीने प्रॉफिट कमवत आहेत. त्याच पद्धतीने इन्स्टामार्ट बाय स्विगी म्हणजे स्विगीने सुद्धा अशा पद्धतीने DarkStore उघडून आपला व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. AmazonFresh हे पूर्ण जगभरामध्ये आज काम करत आहे. त्याच पद्धतीने Blinkit, Blinkit ने सुद्धा डार्क स्टोअरच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने व्हॅल्युएशन मिळवलं आणि नफा सुद्धा ते खूप चांगल्या पद्धतीने मिळवत आहेत. आपण सुद्धा अगदी मोठ्या स्वरूपामध्ये नाही तर आपल्या शहराच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी अशा पद्धतीने हा व्यवसाय सुरू करू शकतो. सध्या तरी हे जे काही मोठे मोठे प्लॅटफॉर्म आहेत किंवा मोठ्या मोठ्या संकल्पना आहेत, या सगळ्या मोठ्या शहरांमध्ये आहेत. आधी आपल्या तालुक्यापर्यंत किंवा ग्रामीण भागापर्यंत हे पोहोचलेले नाही आहेत. अशा वेळी ग्रामीण भाग, तालुक्याच्या ठिकाणी किंवा काही जे छोटी शहरं आहेत त्या ठिकाणी अजून यांचा शिरकाव झालेला नाही. ते येत नाही तोपर्यंत तुम्ही हा व्यवसाय सुरू करून आपली जागा निर्माण करू शकतात. DarkStore ही संकल्पना भविष्याला धरून आहे. हा एक नवीन ट्रेंड आहे, क्रांतिकारी संकल्पना आहे आणि याच्या माध्यमातून कमी खर्चात तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने तुमचा व्यवसाय सुरू करू शकतात, यशस्वी पण करू शकतात. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास त्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या संकल्पनेविषयी माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.